त्या सहा नगरपालिकेच्या मिटिंगा आमच्या मराठवाडा सचिव अशोक जी पटवर्धन साहेब आमचे संपर्कप्रमुख साहेब मोरे आम्ही सर्व जिल्हा प्रमुख अशा एकनाथ एकनाथजी शिंदेसाहेबांच्या आदेशानुसार त्या मिटिंगा सगळ्या यामध्ये लावल्या आहेत त्या मिटिंग मिटिंग आजची आता दोन मिटिंग राहिलेले आहेत त्या मिटिंगसाठी आम्ही फिरतोय म्हणून आज पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली की आम्ही महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी पुढे राहणार आहे आणि महायुती या ठिकाणी आम्ही जर नाही झाली तर त्या पद्धतीने पक्ष पक्षप्रमुख ज्या आमचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी लढणार आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही या ठिकाणी युती नाही झाली तरी आमची तयारी असं आम्ही पक्षाला त्या ठिकाणी आमच्या वरिष्ठ नेत्यांना कळवले महायुती म्हणून पहिलं प्राधान्य आम्ही त्या ठिकाणी देणार आहे तर त्या ठिकाणी महायुती नाही झाली ना तर मग स्थानिक लेवलला त्यांची परमिशन घेऊन आम्ही पूर्ण ताकदीने स्वतंत्र सुद्धा तयारी आमची आहे असं आम्ही आत्ताच त्या मिटिंगमध्ये आमच्या वरिष्ठ नेत्यांना नेत्यांना त्या ठिकाणी सांगितले आहे म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार आहे थोड्या वेळामध्ये तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही या ठिकाणी आलात तुमचं सर्वांचं प्रेम आमच्यावर आहे आणि त्या कमी कालावधी या ठिकाणी आला त्याबद्दल बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं सगळ्या जिल्हा प्रमुखाच्या वतीनं आभार मान आता पटवर्धन साहेब या ठिकाणी आमचे सर्वप्रथम जय महाराष्ट्र आताच आमचे जिल्हा प्रमुख अतिशय आपल्याला सांगितलं की नगर परिषदेच्या सहा नगर परिषद आहेत प्रत्येक नगर परिषदेने जाऊन बैठका घेऊन प्राथमिक शासकही मी करतो आहे उमेदवार असतील संदर्भात असते उमेदवारांचे पण या सगळ्या गोष्टींच्या शासक प्राथमिक शासकीय प्रत्येक परिषद ही बैठक करतोय आणि माझ्याबरोबर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख मोदी साहेब पण आहे कारण आहेतगाव आणि थारू अशा तीन नगर परिषद बैठक झाल्या आज तीन तारीख आम्ही एकूण मदळी आणि आंबेडोबाई अशा तीन नगर परिषदेच्या बैठक आढळणार आहेत आणि मी नंतर उद्या दोन दिवस मी अशाच प्रकारे ताळशिव घेतात त्याच्यापुढे अजून दोन दिवस दाटून घेतात असे तीन जिल्ह्यातल्या प्रत्येक नगर परिषदेमध्ये तीन आढावा बैठक घेऊन अर्थात चाचणी पक्षाच्या आदेशानुसार कार्यक्रम कार्यकर्तो आता विषय आहे प्रत्येक ठिकाणी चर्चेत हे आढळून आलं की आपले सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांची मनस्थिती अशी आहे की शक्यतो आपण युपीबरोबरच युपी करूनच आपण निवडणुकीला समोर जायला जायला हवं तर आपल्याला चांगलं यश मिळवू शकतं आणि प्रत्येक ठिकाणी पडू शकतो असं पूर्ण सर्वांचं मत एक लक्षात आलेलं आहे सगळ्यांची चर्चा करण्यामुळे जो आणि शेवटी जे निर्णय आहे युपीचा तिथे वरिष्ठ नेतेच ठेवतील त्यांचे जे आदेश असतील वरिष्ठ पक्ष असतील त्याप्रमाणेच आम्ही पण जसं आमच्या मानसिकताची खात्री आहे सगळे कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची असे आहे की आम्ही युतीतच जातो आणि समजा युती नाही झाली तरी आम्ही स्वबळावर सुद्धा घडून फगवा फडकू असं आम्ही सगळ्यांनी संकल्प आज पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक बैठकी मधिकारी असते असतील कार्यकर्ते असतील सगळ्यांनी एकमताने असं आपला अभिप्राय मांडलेला आहे आणि हे अभिप्राय आम्ही वरिष्ठ नेत्याने आमचे ठरू आणि सध्या वातावरण एकदम सुंदीतने चांगलं दिसतंय महायुतीचं खूप सगळे जनतेच्या कुलचितव आहे आपण महायुतीचं सरकार विविध विकास काममध्ये मुख्य केलेली चालू आहे त्याचा फायदा निश्चितच निवडणुका असतील परिषद निवडणुका असतील किंवा जिथे महापालिका निवडणूक आहेत ते सगळं ठिकाणी होतो आता पूर्ण तयारीने सगळ्या निवडणुकीच्या आहे

पक्षाला पडली असं नाही आहे पक्ष पक्षाचं कार्य असं या पद्धतीने चालत असतं तिथे आपल्याला ज्या त्या पदाची किंवा लक्षात स्वतःची गरज पडते पक्ष म्हणजे काय हे आहे जसं आता तुम्हाला सांगतो कंपनीचं जसं म्हणतं कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कसं असतं कंपतीचे मागणी सेल वाटतं शेर वाढतं म्हणून शेअर वाढवण्यासाठी कसं त्याचा प्रयत्न माणसं लागतात तसे त्याचे एक्सपान्सन करत जाणार मार्केटिंग करावं लागते त्या विचारांचे मार्केटिंगला बोलण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त चांगले लोक आपल्याला विचारांचे मार्केटिंग गरज पडेल असं झालं याला फॉर्म्युला किंवा असं नाही किंवा एवढं लोक असेल किंवा एवढं नसतील असं काय जेव्हा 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 आपल्याला गरज वासेल तेव्हा तेव्हा पक्ष तसं निर्णय घेत असतो असं त्याच्यात काही फॉर्म्युला नाही आहे की दोनच असतील किंवा बोल येणारा काम लागू नव्हतील असं काही तिथं गरज वाचतील पक्षाला की संघटनेच्या दृष्टीने की संघटनेच्या दृष्टीने संघटनेच्या दृष्टीने तिथे तिथं पक्षाला असं वाटेल तेव्हा त्या त्या त्यावेळी आपण त्यांच्या योग्य व्यक्तीला आता आपण नगरपालिकेच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल तुमच्याच माध्यमातून असे संकेत मिळतात की नोव्हेंबर मध्ये नगर तीन टप्प्यात निवडणुका होतील नोव्हेंबर मध्ये नगर परिषदपालिकेच्या निवडणुका होतील डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जनवारीमध्ये त्या दृष्टिकोनातून आपण पहिला टप्पा जो आहे नगर परिषदेचा म्हणून आता या टप्प्यात आम्ही फक्त नगर परिषदेचं परिषदेचे ही निवडणूक झाल्यावर मग आम्ही जिल्हा परिषद त्याच्यानंतर महानगर परिषद तसं ते आपले सगळ्या निवडणुकीसाठी आपण पहिल्यापासून आपले मांडणी येते हे ते चालूच आहे पण आता जसे आपण म्हणतो ना भविष्य जवळ आली पहिला पेपर बुकलाय त्याचा पहिला अभ्यास करा पेपर बुकलाय त्याचा सध्या सध्या जे पक्ष आहेत त्यांनी नगरपालिकेच्या मीटिंग सुरू केल्या म्हणजे कोणते इलेक्शन आले येणार आहे तुम्हाला लक्षात की नोव्हेंबरमध्ये नगर परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या त्या सगळ्या आहेत पंचायत समिती उमेदवार मी आपल्याकडे तो रेडी आहेत जिल्हा परिषद ची आहे काही दोन तीन सर्कल आहेत सगळे सर्कलच्या साठ ते सात सर्व नाही बीड तालुका असं माझागाव असं केज असं गवरे असत या ठिकाणची उमेदवारी बऱ्यापैकी आपल्याला त्या ठिकाणी झालेली म्हणजे आम्ही दोन्ही घेऊन चालतो आज आम्ही त्या मीटिंगमध्ये दोन्ही स्थानिक म्हणून मिटिंग घेतली नगरपालिका पहिली जिल्हा परिषद पंचायत समितीला नागपतीने उतरायचं हे बी विषय आमचा निर्णय घ्यायचा आता इच्छुक नगराध्यक्ष जे होते त्यांनी सुद्धा रात्री साहेबांच्या मुला कधी घेतली कारण प्रत्येकाला अधिकारी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपद मागायचा प्रत्येकाला अधिकाऱ्या नगरसेवक आपल्याला व्हायचं आहे आपल्याला वार्ड मागायचा आहे जागा मागायची असे तीन नावं नगर अध्यक्ष आमच्याकडे आलेले आहेत प्रियंका गायकवाड वरणमारे एक आलेले आहेत शीतल प्रतीक कांबळे एक आलेले आहेत का मंदाबाई मारुती जाधव आहेत दो अचूक दोन नावं येतील काही दिवसात आता हे समाज आम्ही जसं जसं जवळ जाईल तोपर्यंत त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उमेदवारी एक एक कशा होतील आजच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी जी मागणी आमच्या नेत्यांनी केली तीन तीन जणांनी त्यांनी मागणी केली काय करुती महायुतीवर पहिलं एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की पहिलं प्राधान्य महायुतीला द्या महायुतीमध्ये कुणी जर एखादा आलं नसेल तर जे राहिलं त्याच्याबरोबर करा जर कुणी नाही आले तर स्थानिक लेवलला ज्यावेळेस आपल्याला काही निर्णय घ्यायचा त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू काय करायचं त्यावेळेस पण आम्ही तयारीत सगळ्या पद्धतीने महायुतीमध्ये राहायची ठुली त्याच्यातली आरती झाली मागे युती त्याच्यातली ठुली आणि स्वतंत्र लढायचं ती बी आम्ही तयारी हे तुम्हाला मी वाक्यात सांगतो युती झाली तरी भरवा पडकणार मुलगी नाही झाली तरी भरवा अडकणार आणि कुठल्याही स्थितीत भरवा फडकणार त्याचं कारण एवढंच सांगतो गेल्या वेळेस नगरपालिकेला भाजप सेनेची युती होती एमी फॉर्म देताना त्यांनी दहा मिनटं असताना युती तोडलेली तेव्हा सांगतो गोंधळ झालेलं आता त्या गोंधळामध्ये आम्ही फसणार नाही आम्ही पूर्ण यंत्रणा उभा करणार आहे जसं साहेब म्हणजे टार्गेट आम्हाला आत्ता असणार त्यांनी सांगितलं की बावन्न नगरसेवक बावन्न टार्गेट अशी आपली ताकद किती वाढत आहे तिथं ताकद पूर्ण लावा आपले दहाचे वीस आणि वीसचे पंचवीस काही होते तिथं डोकं लावा म्हणून आम्ही पूर्ण ताकदीनं आत्ता छत्तीस छत्तीस न नगर नगरसेवकाची तयारी आमच्या त्या ठिकाणी झाली त्याच्यानंतर छत्तीस नगरसेवक तुमच्याकडे किती आहे हा एक प्रश्न तुम्ही मला विचारतो पण आज लढत असताना आपण पूर्ण ताकदीने किती लढतो त्यामध्ये ए बी सी कॅटेगरी त्या नगर येणार आहे मग आपल्याला कोणाला किती ताकद द्यायची कोणाला कशा आहे म्हणून आम्हाला जे पक्षाने सांगितलं महायुतीच्या माध्यमातून तुम्ही आणि महायुतीमध्ये बी करताना आम्ही अंगात आणणार नाही जे आपली ताकद आहे तेवढाच आम्ही ते आहे जर आम्हाला स त्या सत्या ह्याच्यामध्ये घेतलं महायुतीमध्ये आणि त्याप्रमाणे आमची जी इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही भाऊ आम्ही त्या ठिकाणी करणार नाही पण आमचा स्वाभिमान त्यांनी ठेवला तर नक्कीच आम्ही त्याबरोबर त्या ठिकाणी राहू आणि महायुती म्हणून पुढं जाऊ आणि महायुतीचा भाग शंभर टक्के फाडकणार या ठिकाणी आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हे दिसून घे छत्तीस नाही नाही ऐकलं नाही बावन्न जागा आहे छत्तीस जागेची आमची तयारी आता झालेली बाकी वरळीत अजून तर प्रगंबी लागला नाही ना बाकी हा बावन्न उमेदवार उभा करू आम्ही पण तुम्ही म्हणता बावन येणार आहेत का जसं आमदार म्हणजे आमचे पन्नास येणार तसे मी ये म्हणणार <takter> दोन का सोडले हे बी कळा ना आम्हाला पण एक सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आम्ही भावन उभा केला तिथं आमची कॅपॅसिटी किती किती ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तेवढीच ताकद लावू पण प्रत्येक बुथवर आपला प्रतिनिधी असावा ही भावना आमची राहणार आहे आणि यामध्ये शिवसेना भाजप लढत असताना या शहराची परिस्थिती बघितली इथं मुस्लिम समाज पासच पाच साठ हजाराच्या जवळपास बाकी इतर समाज वेगवेगळे पद्धती आता काही काही वार्डामध्ये मुस्लिम समाजाचा आम्हाला धनुष्यबद्द घेणार नाही आहे ते प्रॅक्टिकली आम्ही काय खोटं थोडंच बोलणार आहे पण त्या ठिकाणी बी आमचे कार्यकर्ते आहेत बावन्न बावन आम्ही कम्प्लीट कार्य ते शंभर टक्के आम्हाला पण टार्गेट जसं आमच्या पक्षाने जसं पंतप्रधान साहेबांना सांगितलं की उगा बहुम सगळ्यांकडे फिरण्यापेक्षा तिथं आपली मेन ताकद आहे तेवढं टार्गेट करतो आज आमचे दहा येतील पंधरा येतील उद्या तीस होतील 15, 15 दादा जैसा कि आपने कहा कि जो तो ये कार्यकर्ताओं की निवणूक है तो क्या आने वाली चुनाव के अंदर में जो सर्वसामान्य कार्यकर्ता है तो क्या इनको आने वाले चुनाव के अंदर मौका दिया जाएगा क्या सौ टक्के आने वाले चुनाव में सर्वसामान्य शिवसेना में सर्वसामान्य कार्यकर्ता बड़ा कार्यकर्ता नहीं है इसलिए सर्वसामान्य निवणूक होंगी एलियन तवर को कोई आ सकता है बीच अच्छा उम्मीदवार मिलता है तो उसका भी विचार करना चाहिए उसका भी सोचना चाहिए तो जबकि जब जैसे जब पोजिशन बनेगी वैसा वैसे इलेक्शन में हम आगे जाए मी बोलतो होता दोन मिनटं मी बाळासाहेबांचं शिवसैनिक आहे शिंदेसाहेबांचा सा संपर्क प्रमुख आहे शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात त्यांनी जे काम केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने ओळख मागे झाली त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता शिंदे साहेबांवरती बेहत्कार खुश आहे मुंबईमध्ये मानपूर आणि शिवाजीनगर विभागाचा प्रमुख असल्यामुळे मुंबईमध्ये मानपूर आणि शिवाजीनगरमध्ये आठ नगर शिवसेना त्याच्यातले सहा समाजवादीचे आहेत त्या समाजवादीमधून सहा लोक शिंदे साहेबांच्या कामावरती खुश खुशवंती आपल्याकडे आलेले अस मुस्लिम आणि हिंदू असला भेदभाव राहिलेला नाही त्याचं कारणच असं आहे की शिंदे साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की ह्या बीड मध्ये पाचशे करोड निधी दिलेला पाचशे करोडची काम नगरपालिका नगरपालिकेला आणि नगर विकास मधून झालेले याचा अर्थ असा होतो की आम्ही आमदारकीला तुमच्या बरोबर आहोत लोकसभेलाही तुमच्याबरोबर आम्ही राहिलेलो आहोत म्हणून एक कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे तर या कार्यकर्त्यांना दिलं आम्हाला एक दोन सीट वाढवून द्यायला पाहिजे अशा जर दिल्या तर आणखीन कार्यकर्ता आमचा खुश होऊन तुम्हाला आम्ही चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देऊ शकतो आणि साहेबांच्या कामावरती सगळे खुश आहेत आपण सुद्धा सगळे पत्रकार हे पत्रकारांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही या ठिकाणी आला आणि आमची सगळ्यांची वाईट घेतलेली आहे तर चांगल्या पद्धतीने खरी माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी आणि अशा प्रकारची मी विनंती करतो आणि या ठिकाणी संपर्क प्रमुख हे नाकारणी मी थांबतो